गणेश जयंती निमित्ताने सुधाकर बेंद्रे यांच्या निवासस्थानी गणेशाची महाआरतीसह विविध कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील 80 फुटी रोडवरील माधव कॉलनी येथे सुधाकर दादा बेंद्रे यांच्या निवासस्थानी गणेशाचे मंदिर आहे. या ठिकाणी आज रोजी गणेश जयंती निमित्ताने गणपतीची महाआरती करण्यात आली. गेल्या 45 वर्षापासून श्री गणेशाची सेवा करीत आहे. गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. यात मूर्तीचे अभिषेक तथा होम हवन, पूर्णाहुती यासह इतर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच श्री गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी परिसरातील नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. यावेळी सुधाकर बेंद्रे, सागर बेंद्रे, नितीन बेंद्रे, शशिकांत काळे, जयश्री बेंद्रे, मनीषा शेजळकर, ओम बेंद्रे, बटू बेंद्रे, आबा गुरुजी, गुरुजी दिनेश भंडारी, गुरुजी सचिन जोशी, गुरुजी मनोज कुलकर्णी यासह आदी उपस्थित होते.
एक साधारण 45 वर्ष पूर्वीची याची स्थापना झालेली आहे. 25 नोव्हेंबर 1980. मी सहज एकदा म्हणजे अष्टविनायकला वगैरे गेल्यानंतर मला याची आवड निर्माण झाली आणि नंतर आम्ही इथं स्वतःचं मंदिर बनवलं आणि त्या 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 वर्षापासून आज 45 वर्ष सतत हे गणेशजीच्या आमच्या परीने जेवढं काय होईल तेवढे पूजा अर्चा वगैरे साधना करायचा प्रयत्न चांगल्या प्रकारे करतो आहे. दरवर्षी आपण इथे एक मोठा असं गणेश जयंतीला इथे आणि आंबोड्याच्या मंदिरावर आपण एक इथे समजा सहस्त्रावर्तन झालं तर आंबोड्याच्या मंदिरावर गणेशयाग होतो. पुढच्या वर्षी इथे गणेशयाग होईल, तिथे सहस्त्रावर्तन, अशा पद्धतीने एक 2 वर्ष झाले. थोडंसं गुरुजी आम्हाला मिळत नाही म्हणून आंबोड्याला जाता येत नाही, तर मग तिथले जे पूजा जे आहे मंदिराचे मालक ते तिथले त्यांची व्यवस्था करतात. नाही तर आतापर्यंत 23 वर्ष सतत तिथे सुद्धा आणि इथं सुद्धा. इथून म्हणजे सकाळी अगोदर आंबोड्याच्या गणपतीची मोठी पूजा व्हायची, तिकडनं आल्यानंतर इथं 1 वाजेला सुरू व्हायची पूजा आणि संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत चालायची. तर अशा पद्धतीने आमचं संपूर्ण कुटुंब आणि आमचं हे अगोदर आमची कुलदेवता आमची तुळजाभवानी, पण नंतर आमचं आराध्य दैवत गणपती झालं आणि त्याच्यानंतर आता परत गायत्री मातासुद्धा आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही या देवांशी यांच्याशी निगडीत राहायचा प्रयत्न.
आज 2000 मोदक बनवले जातात.
2001 मोदक बनवले जातात. त्यासाठी कॉलनीतल्या सर्व महिला सहभाग घेऊन
स्वतःहून प्रत्येकाची तयारी असते बुवा. सगळ्यांच्या मदतीने हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात.
संपन्न.